CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
5 पोलीस ठाण्यातून वॉन्टेड असलेला आरोपी बिबवेवाडी पोलिसांच्या जाळ्यात. फर्यादी प्रसाद जाधव यांच्या डोक्यात, हातावर, छातीवर, पायावर जबरी जखमी केले म्हणून शिवा माने, सद्दाम शेख, सिंग नावाचा इसम, 2-3 साथीदार यांच्या विरुद्ध तक्रार दिली असता यातील शिवा माने तडीपार आरोपी पाहिजे होता. शिवा माने यास बिबवेवाडी पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची वरात काढली. सदर आरोपीवर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात लहान मुलींना छेडणे, जबरी चोरीचे, पिस्तूल हत्यार बाळगणे गुन्हे, हाफ मर्डर असे अनेक गुन्हे दाखल होते. आपली ओळख लपवून गुन्हे करीत असलेला तडीपार आरोपीचा बिबवेवाडी पोलीस तपास पथकाकडून शोध सुरू असता अतिशय चालाक आणि पोलिसांचा डावपेच ओळखून होता. सदर आरोपी मैत्रिणीकडे भेटायला येणार असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले यांना मिळाली असता पोलीस हवालदार ताकपेरे, गायकवाड, पाटील, काळे यांनी शिताफितीने शिवतेज नगर येथे सापळा रचून आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आले. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.